नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या जॉब कॉर्नर या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, फील्ड वर्कर या पदासाठी नागपूरमध्ये एम्स इथे पदभरती करून घेतली जात आहे. या पदभरतीमध्ये फील्ड वर्कर या पदाची भरती करून घेतली जात आहे. त्यासाठी तुम्हाला पात्रता कोणती लागणार आहे, तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, जाहिरातीत काय सांगितलेलं आहे, पगार किती भेटणार आहे, अर्ज शुल्क काय लागणार आहे, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. जे विद्यार्थी फील्ड वर्कर पदासाठी हा व्हिडिओ बघत आहेत त्यांनी या व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचा आहे आणि या व्हिडिओला तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरू करू. विद्यार्थी मित्रांनो, जाहिरातीचं नमुना तुम्हाला अशा प्रकारे ते पाहायला भेटणार नाही. या पी डी एफची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुरवली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. पदभरतीमध्ये पदाचे नाव असणार आहे फील्ड वर्कर हे पदाचे नाव आहे. कालावधी असणार आहे दोन महिन्यासाठी पदे भरून घेतली जात आहेत. पदसंख्या असणार आहे तीन पदे इथे भरली जात आहेत. शैक्षणिक पात्रता आणि पगार भेटणार आहे तुम्हाला वीस हजार रुपये प्लस तुम्हाला अठरा पर्सेंट जी एस टी, म्हणजे जवळपास याचे देखील तुम्हाला हजार रुपये म्हणजे जवळपास एकवीस हजार रुपये तुम्हाला पेमेंट विद्यार्थी मित्रांनो इथे दर महिन्याला भेटणार आहे. तर तुम्हाला एज्युकेशन लागणार आहे इसेन्शियल बी एस डब्ल्यू किंवा बी पी एच किंवा B S C in public health from recognise युनिव्हर्सिटीमधून. त्याच्यामध्ये डिझायरेबल तीन वर्षाचं ऑफ फील्ड एक्सपिरियन्स तुम्हाला लागणार आहे. M S W with one year of post degree fieldwork experience in NACO प्रोजेक्ट्समध्ये तुम्हाला असायला पाहिजे. अशा प्रकारची एज्युकेशन पात्रता तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. त्यानंतर कागदपत्रे कोणत्या प्रकारची लागणार आहेत, तुम्हाला शैक्षणिक पात्रतेचे मूळ प्रमाणपत्र सोबत असायला पाहिजे, अनुभव प्रमाणपत्र, एक झेरॉक्स संच सगळ्या डॉक्युमेंटचा, दोन पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला हा फॉर्म भरण्यासाठी इथे विद्यार्थी मित्रांनो लागणार आहे. त्यानंतर अर्ज करण्यासाठी अंतिम तारीख काय असणार आहे, तर अर्ज करण्यासाठी अंतिम तारीख बावीस एप्रिल ही असणार आहे, मंगळवार वार असणार आहे. आणि मुलाखतीची संभाव्य तारीख असणार आहे पंचवीस एप्रिल दिवशी तुमची शुक्रवारी इथेही इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे. वेळ असणार आहे सकाळी नऊ वाजता तुमचा इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे. आता तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी स्थळ म्हणजे पत्ता असणार आहे कम्युनिटी मेडिसिन विभाग, चौथा मजला, medical college building, AIIMS Nagpur इथे तुम्हाला हा इंटरव्ह्यू द्यायचा आहे या पत्त्यावरती जाऊन. त्यानंतर तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, अर्ज करण्यासाठी तुम्हाला केवळ ऑनलाईन पद्धतीने गुगल फॉर्म भरायचा आहे. गुगल फॉर्मची लिंक तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथं तुम्ही हा गुगल फॉर्म डाउनलोड करून भरू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे फील्ड वर्कर पदासाठी एम्स नागपूरमध्ये इथे ही पदभरती निघालेली आहे. अत्यंत चांगला पेमेंट स्केल वगैरे भेटत आहे, खूप चांगली पोस्टिंग तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. त्यानंतर नोटिफिकेशनची P D F, official website आणि आपले टेलिग्राम चॅनल, जिथे तुम्हाला दररोजच्या जॉब अपडेट सर्वात अगोदर पाहायला भेटणार आहेत. या सर्व गोष्टी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुरवलेल्या आहेत, तिथून तुम्ही सर्व गोष्टी डाउनलोड करून पाहू शकता. शेवटी तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारे रेग्युलर जॉब अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.